नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत मोठी बातमी आहे. विषय असा आहे मित्रांनो, सरकारी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आता शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचे farmer id बनवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे सरकारमार्फत. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी आपली farmer id बनवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पुढील योजनेचा किंवा पुढील भविष्यात कोणत्याही योजनेचा लाभ वंचित राहणार नाही याची काळजी आपण मात्र घ्यायची आहे. आता शेतकऱ्यांच्या शेतीची एक farmer id कंसात किसान ओळखपत्र क्रमांक तयार केला जाणार आहे. सोप्या भाषेत सांगायला गेलं तर शेत शेतीचे आधार कार्ड असंही म्हणता येईल. यासाठी तुम्हाला काय असणार farmer I डीमध्ये हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. यामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती असेल, जेणेकरून आप शेतकऱ्याचं नाव असेल, गाव असेल, पत्ता असेल, शेती जमिनीचे तपशील असेल, शेतकऱ्यांचे सर्व सर्वे नंबर, खाते नंबर, जमिनीचे क्षेत्र असेल, शेतकऱ्यांचा एक विशिष्ट क्रमांक उपलब्ध करून देण्यात येणार आहे सरकारमार्फत. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी आपले farmer id काढून घ्यायचे आहे. फार्मर I डीचे फायदे काय आहेत किंवा त्याचा उपयोग कसा करणार आहेत तेही तुम्हाला सांगतो मी थोडक्यात. farmer id असेल तर आपल्याला पी एम किसान योजनेचे लाभ मिळणार आहेत, जेणेकरून ते दोन दोन हजार रुपये आपल्याला आप मिळू शकतात. म्हणून farmer id काढणं गरजेचं आहे. त्यामध्ये एकाच पर्यायामध्ये तुम्हाला अनेक सरकारी योजनेचा लाभ मिळू शकतो त्या फार्मर I डीच्या माध्यमातून, याचंही याच्यात थोडक्यात माहिती दिलेली आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी ही महा डी बी टीवरतील योजनेचा लाभ असेल किंवा अनेक योजनेचा लाभ आपण घेत असाल तर त्यासाठी farmer id ही खूप महत्त्वाची I D मानली जाणार आहे सरकारमार्फत. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी farmer id बनवून घ्यायची आहे. ती farmer id तुम्ही म्हणसाल कसं बनवायचे किंवा कुठं बनवायचे, farmer id बनवण्यासाठी मिळवण्यासाठी शासनामार्फत एक ऑनलाईन पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. त्या पोर्टलवरती आपली नोंदणी करायची आहे. नोंदणी कर केल्यानंतर आपल्याला ते थोड्या दिवसात ॲप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला ती farmer id भेटणार आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी ही I D लवकरात लवकर बनवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला योजनेचा लाभ मिळेल किंवा भविष्यात कुठं काही अडचण येणार नाही याची काळजी मात्र घ्यायची आहे. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.